One face at center.
Raju Pawar official H one W बघणाऱ्या सर्व श्रोत्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांच्या अशा समस्या उद्भवत आहेत की त्या लोकांची डीबीटी असून सुद्धा पैसे आलेले नाहीत. याविषयी या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. संजय गांधी निराधार योजना न्यू अपडेट म्हणजेच संजय गांधी निराधार योजना नवीन माहिती याविषयी आज जाणून घ्यायचं आहे. तर रसिक मित्रांनो, झालं कसं आहे, बऱ्याचशा लोकांची डीबीटी आहे तरीसुद्धा खात्यावर पैसे वर्ग होतच नाहीत, म्हणजेच पैसे जमा होतच नाहीत. यामागे काय कारणे असू शकतात? एक नंबर आहे डीबीटी नसणे. नंबर दोन, आधार कार्ड अपडेट नाही किंवा आधार कार्डमध्ये कुठे ना कुठे चूक आहेच, नावाच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक, ॲड्रेस चेंज असेल किंवा एकापेक्षा अधिक अकाउंट असल्यामुळे दुसऱ्या कुठल्या तरी खात्याला डीबीटी लिंक आहे. अशी बरीचशी कारणे आहेत मित्रांनो की यामुळे पैसे येतच नाहीत. हा तर प्रश्न राहिला वेगळा, डीबीटी असून सुद्धा पैसे येत नाहीत. आणि सगळ्यात मोठी समस्या एक आता आलेली आहे, ती समस्या अशी आहे मित्रांनो की बऱ्याचशा दिव्यांग बांधवांचे म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे पाच महिन्याहून अधिक काळ लोटला आहे तरी सुद्धा पैसे जमाच होत नाहीत. मित्रांनो, बऱ्याचशा दिव्यांगांचे म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे पाच महिन्याचे बुडालेले आहेत आणि जे पैसे बुडालेले आहेत ते बुडालेच. बघा मित्रांनो, आतापर्यंत महाराष्ट्र शासनाकडून अधिकृत आकडेवारी जाहीर केलेली नाही. कुठली? बरेचसे असे लाभार्थी आहेत की त्यांना अपात्र करण्यात आलेला आहे. अपात्र करण्यात आला आहे याच्या मागे एकच कारण आहे, ते म्हणजे डीबीटी. वारंवार सांगून सुद्धा तुमच्या लक्षात येत नाही मित्रांनो. तुम्हाला वाटतं की डीबीटी आहे पण पैसे येतच नाहीत. तुम्ही बोलता की आमची डीबीटी झालेली आहे, मी तहसील कार्यालयामध्ये जाऊन चौकशी केलेली आहे. बघा मित्रांनो, हो, होतं असं की माझी सुद्धा डीबीटी नव्हती, म्हणजे मार्च महिन्यापर्यंत.
जे काही पैसे आले होते महाराष्ट्र शासनाकडून, म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे, ते पैसे आलेच नाही. मी बऱ्याचदा फेऱ्या मारलेल्या आहेत तहसील कार्यालयामध्ये की माझे पैसे आलेले नाहीत. आधार कार्ड क्रमांक घेतात आणि ते लोक बोलतात की तुमची डीबीटी झालेली आहे, पण कुठल्या खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक आहे किंवा कुठल्या खात्याला डीबीटी आहे हे लोक ते सांगत नाहीत. मग याकरिता तुम्हाला एकच सरळ आणि साधा सोपा उपाय मी तुम्हाला आज सांगतो. आपल्याकडे नेट कॅफे असतं, शहरामध्ये नेट कॅफे म्हणतात आणि गावाकडे त्याला सेतू आपण बोलतो, बरोबर ना. त्या ठिकाणी तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुमचा आधार कार्ड, मोबाईल क्रमांक लिंक असलेला तो मोबाईल क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांक घेऊन तुम्हाला सेतूमध्ये जायचं आहे. बँकेमध्ये आणि किंवा तहसील कार्यालयामध्ये विनाकारण फेरी मारू नका मित्रांनो, माझं ऐका. सेतूमध्ये जा, तुम्ही तुमचा आधार कार्ड क्रमांक त्यांच्याकडे द्या आणि त्यांना सांगा की माझ्या कोणत्या खात्याशी डीबीटी झालेला आहे, म्हणजे तुमचा आधार कार्ड कुठल्या खात्याशी लिंक आहे हे बघा. मग ते तुम्हाला सांगणार. जर ज्या खात्यामध्ये तुमचे पैसे येतात त्या खात्यावर तुमची डीबीटी ॲक्टिवेट नसेल तर तिथूनच लगेच डीबीटी ॲक्टिवेट तुम्ही करून घेऊ शकता. याकरिता फक्त दहा मिनिटाचा वेळ लागतो, म्हणजे दहा मिनिटाच्या कालावधीमध्येच तुम्हाला एस एम एस येतं आणि येत्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत डीबीटी ॲक्टिवेट होईल असा मेसेज येतो. पण मित्रांनो, खरं बघायला जर गेलं ना, अठ्ठेचाळीस तास सुद्धा डीबीटी ॲक्टिवेट होण्याकरिता लागत नाही. आणि जर तुमचे आजपर्यंत पैसे आलेले नसतील तर हा एक उपाय तुम्ही करून नक्कीच बघा, तुमची पेन्शन आल्याशिवाय राहणार नाही. आता मागच्या महिन्यामध्ये बऱ्याचशा लोकांना पैसे मिळाले आहेत आणि काही लोकांना अजून यायला लागलेले आहेत, म्हणजे आता पण पैसे येणं सुरूच आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, जर आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मित्रांनो, यूट्यूबकडून नोटिफिकेशन पुश केलं जात नाही, याचं कारण कदाचित नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत असतील पण तुम्ही बघतच नसाल, हा एक प्रॉब्लेम असू शकतो. तर विनंती आहे की नोटिफिकेशन मिळाल्याच्या नंतर तरी प्लीज व्हिडिओला बघत चला, जेणेकरून यूट्यूब अन्य लोकांपर्यंत हा व्हिडिओ नोटिफिकेशन मार्फत पोहोचवेल आणि अल्गोरिदम व्यवस्थित होईल आणि व्हिडिओ बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचेल, जेणेकरून ही माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. या आशेसह मला द्या निरोप. मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.